नमस्कार सर्व शेतकरी बंधूंचं शेतकरी महासंग्राम यूट्यूब चॅनलवर सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला हा ODC plus ह्या व्हरायटीचा शेवगा प्लॉट आहे. तरी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपल्याला बियाणं हवं असेल, शेवगा लागवड करायची असेल तर शेतकरी महासंग्राम या ग्रुपशी संपर्क करा. मित्रांनो, आपला शेवगा बियाणं एकदम दर्जेदार क्वालिटीचा आहे आणि भरघोस उत्पादन देणार आहे. तरी कुणाला जर तुम्ही बघू शकता ही शेवगा प्लॉट कसा आहे. तर आपणाला शेवगा प्लॉट लावायचा असेल, शेवगा लागवड करायची असेल, तुम्ही बघू शकता सध्या पावसाळा सुरू आहे. अशा प्रकारे आपल्याला फुलं लागत चाललेले आहेत. तरी चांगल्या क्वालिटीचे फुलं वगैरे तयार झालेले आहेत. पावसाला ही व्हरायटी पावसाळ्यामध्ये ह्या व्हरायटीची फुलगळ होत नाही, म्हणजे फुलगळ होण्याचं प्रमाण कमी आहे. त्यामुळं ही लागवडीसाठी अतिशय उपयुक्त आहे. तरी कुणाला जर शेवगा लागवड करायची असेल त्यांनी शेतकरी महासंग्राम या चॅनलशी संपर्क करा आणि आपणाला योग्य मार्गदर्शन आणि दर्जेदार बियाणं आपल्याला प्रोव्हाइड केलं जाईल. तरी शेतकरी महासंग्राम चॅनलवर जर कोण नवीन असेल तर त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या काळातली जी माहिती आहे ती तुम्हाला वेळोवेळी व्यवस्थित अपडेट हो मिळत जाईल, जेणेकरून आपणाला शेवगा लागवड करून त्यामध्ये भरघोस उत्पादन मिळण्यासाठी ही व्हरायटी चांगल्या क्वालिटीची आहे आणि चांगल्या प्रतीचं ह्याच्यातून प्रोडक्शन आपल्याला मिळतं. त्यामुळं आपल्याला शेतकऱ्यांचं उत्पादन वाढल्यामुळे शेतकऱ्यांचं बाकीचं उत्पादन वाढल्यामुळे शेतकऱ्यांना भरघोस असं पैसे त्यातून मिळतात आणि शेतकऱ्यांचं आर्थिक सबलीकरण ह्याच्यातून होणार आहे. तरी कुणाला जर शेवगा लागवड करायची असेल तर आमच्याकडे बियाणं अवेलेबल आहे. तर आपणाला बियाणं हवं असेल तर आमच्या शेतकरी महासंग्राम या ग्रुपशी संपर्क करा. तरी सर्व शेतकरी बंधूंनी शेतकरी महासंग्राम चॅनलला जर लाईक आणि शेअर केलं नसेल आणि महत्त्वाचं सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.